नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे सोयाबीनचे बाजारभाव व तसेच हरभरा बाजारभाव बीड जिल्ह्यातील बिशे ट्रेडिंग कंपनी सुडीफाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल बिशे ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी नवीन हरभरला पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन हले असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी